सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा ना.
मयूर जगदीश विस्पुते, राहणार केळगाव, जिल्हा संभाजीनगर, तालुका सिल्लोड.
ओके. एकंदरीत आपण मिलचाचा वापर हा किती जनावरांवरती करताय?
4 आणि बैलां ते वेगळे, म्हणजे 10 जनावरांना कंटिन्यू वापरतो आपण.
बरं, आपले गाई आहे, दोन बैलांवरती वापर करताय. ओके, बकऱ्या पण आहे आपल्याकडं.
हा आणि बकऱ्या, वासऱ्या.
बरं, ठीक आहे. काय अनुभव काय आपला?
ही गाय ब्रँड ब्रँड वस्तू खाऊ घालून बी सुधारली नाही, समजा दुधावर येत नव्हती अशी तशी मिनरल मिक्सचरनं सुधारले.
हं, हं.
अनुभव वगैरे चांगला त्या पावडरचा आपल्याला.
बदल जे आहेत ते काय?
बदल, दुधावर येत नव्हती, दुधावर आली, 6-7 लिटर एका टायमाला दूध देते.
म्हणजे
पहिले तिचं डायजेशन सिस्टम खराब होतं, कामच करत नव्हती. डॉक्टर 2-3 चक्रा राहायच समजा आठवड्यातून, त्याच्यामुळे त्यांना अनुभव आला आणि खर्च कमी झाला. खाद्य बी मेंटेनन्समध्ये राहतं.
ओके, एकंदरीत आता किती किती महिन्यांपासून वापर करताय?
1.5 महिन्यापासून वापरतोय आपण.
1.5 महिन्यापासून वापरताय.
हा,
1.5 महिन्याचा तुमचा हा दूध व्यवसायातला अनुभव किती? किती महिन्यांचा, किती वर्षांचा?
1.5
1.5 वर्षाचा अनुभव.
1.5 वर्षाचा अनुभव आहे.
वर्षाचा आहे.
ओके. मागील आता बघा, मिल चार्ज सोडून मागील जो 1.5 वर्षाचा अनुभव आहे नेमकी काय आहे तुमचा? डॉक्टरचा खर्च म्हणा किंवा बाकी जे मिनरल मिक्सचर, कॅल्शियम वगैरे तुम्ही जे म्हणताय त्यांचा.
डॉक्टरच जास्त येऊन बिल काढून जात होता, आम्हाला काहीच नव्हतं राहत समजा.
याच्यामध्ये काय असतं, डॉक्टरला आता शेतकऱ्याचा विषय डॉक्टरवर भरोसा आहे.
हं, हं.
समजा इमर्जन्सी काही केस झाली, डिलिव्हरीची काही असलं तर तो अर्ध्या रात्री येईल असं आपण त्याच्याकडं ट्रीटमेंट लावत होतो. आता त्याला असा प्रश्न पडला, ज्यावेळेस आम्ही मिनरल मिक्सचर चालू केलं ना तेव्हापासून डॉक्टर म्हणला की बदली केलं काय केलं मिल्क चार्जर
मिल चार्जर.
नाही, असं डॉक्टर.
नाही, मिल्क चार्जर चालू केल्यापासून डॉक्टरचं व्हिजिटच नाही आलं.
हं. अच्छा.
आणि गाईमध्ये क्वालिटी, दिसामध्ये क्वालिटी आणि कपड्यात पण फरक झाला आणि
हं.
शांत झाल्या, डबल गरम होते.
खूप फायदेशीर झालं ते.
ओके. तुम्ही या गाईचा जो जखमेचा अनुभव आहे तो सांगत होते.
तिला भरपूर जखम झाली तिला, पण जेव्हा दुधावर बी कमी आली ती, पण जेव्हा मिल्क चार्जर चालू केलं त्यापासून दुधाचं बी कंडिशन वाढलं तिचं.
हं, हं, हं.
आणि तिला बैलांना
नेमकी समस्या काय झाली होती नेमकी? कशी जखम कशी काय झाली होती?
समस्या म्हणजे ती तिचं म्हणजे काही ना काही चालूच राहील समजा, पोटाचाच आजार होते जास्त करून.
ते अचानक सकाळी बैल सुटला आणि हिला सिंग मारलं होतं इथं खाली,
आपण जे सिंग कासेमध्ये मारलं होतं तिला डायरेक्ट.
हा,
कासामध्ये मारलं होतं
हं,
त्याच्या ताळ्या पडल्या त्या.
आणि एका दिवसामध्ये 22 आळ्या निर्माण झाल्या. आणि रोज डॉक्टर याचं व्हिजिट करायचं, धुवायचं, म्हणजे जर व्हिजिट करताना 1000 रुपये तरी घेऊन जायचा आणि प्लस मेडिसिन
हं. दररोजचे 1000 रुपये.
दररोजचे 1000.
वेगळं राहायचं, म्हणजे 2000ला चालू झालं होतं ते.
वेगळे 1,500-2,000 रुपये. हं,
पण आता हे सगळं समस्येचं हल म्हणजे मिनरल मिक्सचर चालू केलं ना, मिल्क चार्जर, तर तेव्हापासून असं टेम्परेचर, ताप वगैरे काय सुद्धा नाही आणि खायला पण म्हणजे मोजकंच खाणार
हं, हं,
जितकं पोटाला आवश्यकता तितकंच खात होती, आता तितकंच खाते.
आणि रवंथ जास्त करणार.
पहिले आगर बगर खाऊन घे, दूध बी चांगलं देणे, तिचं डायजेशन सिस्टमच पुरं खराब होऊन जायला होतं.
हं,
आणि जेव्हा हे समजा डायजेशन खराब झाल्यानंतर शेणाचा इतका घाण वास येत होता, आता तो सुद्धा दूर झाला, म्हणजे वास येतच नाही.
हं. मुळात म्हणजे तुम्ही तिच्या आरोग्यावरती काम केलं, सगळ्या समस्या ज्या
कारण हां
हा,
आहे त्या सोडवल्या गेल्या होत्या. ओके. एक दुसरी गाय तिचा तुम्ही अनुभव सांगत होते.
ती जे 2 नंबर.
ही 2 नंबरची गाय आहे. सुरुवातीला डॉक्टर म्हणे पहिल्यांदा जर आम्ही लोणी येऊन गाय आणली ना, त्यावेळेस 8 इंजेक्शन ठोकून दिले,
आणली आणि लगेच अंडी, बरोबर.
म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेस, कारण की अनुभव नव्हता, काही नव्हता, त्याच्यामुळे मग ती दुधाला कमीच राहिली 1 वर्ष.
हम्म. हम्म.
त्याच्या बाद आता परत आम्ही तिला सेकंड चान्स जन्मली होती त्यावेळेस मग डॉक्टर म्हणे आता 10 लिटरला वाढल म्हणे.
हम्म. हम्म.
बरेचसे इंजेक्शन दिले. ते कोणतं नाही नाही हे कॅल्शियमचे बरेचसे एक सलाईन,
कॅल्शियम.
बाहेरचं मिनरल मिक्सचर कॅल्शियम भरपूर सारं वापरलं तुम्ही.
हां त्यानं बरंचसं सांगितलं, पण वाढले त्या पद्धतीनं काहीच नाही, जे दिलं त्या हिशोबानं वाढलीच नाही काय.
हम्म. म्हणजे एक टाइम 10 लिटर म्हणजे 2 टाइम 20 लिटरची कॅपॅसिटी तुम्हाला सांगितली होती.
हा, त्यांनी सांगितली होती अशी
कॅपॅसिटी सांगितली डॉक्टर साहेबांनी गॅरंटीनं, पण
हां.
चालेल म्हणून.
मग तेवढं मेडिसिन सोडून सुद्धा गायला काही
किती दिवस ट्रीटमेंट केली ती सर्व?
ती तकरीबन 1-1.5 महिना, 1.5 महिना हो.
1.5 महिने ट्रीटमेंट केली व्यालनंतर.
आणि नंतर जार पण नाही पाडला होता हिचा, अटकेल होता.
किती लिटर? हम्म. तो
त्याच्यामध्ये आमचे समजा एका डिलिव्हरीला 3 ते 4 हजार रुपये डिलिव्हरीचा खर्च झाला.
आणि बाकीचा डॉक्टरचा खर्च किंवा औषध वगैरे तो वेगळा.
डॉक्टरचा वेगळा आहे, म्हणजे 8, 9, 10 हजारापर्यंत.
मग 1.5 महिने ट्रीटमेंट चालू होती तुमची.
हां,
बरं, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग बघा तुम्हाला माहिती भेटली, तुम्ही मिल्कचार्जर वापरण्यास सुरुवात केली.
माहिती भेटली.
मिल्कचार्जर वापरल्यानंतर किती दिवस तुम्हाला बदल जाणवला?
5 दिवसामध्ये लगेच फरक जाणवला.
किती प्रमाण किती दिलं?
पहिले डायजेशन ठीक झालं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू दूध वाढत गेलं हिचं.
हम्म. हम्म.
तर समजा 3 लिटरहून 4-5 लिटर, 2 लिटर वाढलं समजा, आणि आता एकदम कंटिन्यू व्यवस्थित चालू आहे.
हम्म.
ते चालू केल्यापासून समस्याच दूर झाली डॉक्टर साहेबांची.
गोट्यातलं पूर्ण गोट्यातला काय अनुभव तुमचा? एकंदरीत महिन्याचा जो खर्च असायचा तो किती असायचा डॉक्टरवरती?
तसं जर पाहायला गेलं तर आम्ही कॅल्क्युलेशन नाही करी, माझ्या अंदाजे
4 4 टक्के
20 दिवसाला समजा 8-9 हजार किंवा 15 हजार पर्यंत जाईल.
बर.
प्रत्येक वेळेस मला त्या गाईने जास्त पैसे खाल्ले आणि जे आलं तिला ताप ये, डॉक्टरला फोन लावला की लगेच ते मेडिसिन सांगे.
हम्म. हम्म.
साधारण मेडिसिन बी घ्यायचं असलं तर 600 रुपये कुठं हे नाही होत. नाही फरक पडला लगेच पुन्हा त्याला संध्याकाळी फोन लावायचं, नाही फरक पडला परत दुसरी पावती दे, 1000-1,500 रुपयाला हे करे, 2-3 दिवस व्यवस्थित राहील, परत जे आहे ते आहेच. डॉक्टरचं व्हिजिट 3-4 दिवसाला होतं आणि एक व्हिजिट मारल्यानंतर 1000-1200 रुपये ते घेऊन जात होते.
म्हणजे जो काय सगळ्यात मोठा बघा चाऱ्यावरती खर्च तुमचा कमी होता, डॉक्टरवरती जास्त होता, जास्त होता.
हां, मेडिसिनवर जास्त होता, जास्त होता.
बरोबर आहे. एकंदरीत तुम्ही शेतकऱ्यांना तुमचा अनुभव सांगायचा असेल किंवा इथं जो काही तुमचा गोट्यातला अनुभव आहे तो सांगायचा नेमकी विशेष काय याच्यामध्ये तुम्हाला?
विशेष काय माझं मते सर्व शेतकऱ्यांना वापरायला पाहिजेत मिनरल मिक्सचर आणि मिल्क चार्जर आणि डॉक्टरला न पैसे देता याच्यामध्ये याची कॉस्टली शेतकऱ्याला काय वाटतं जास्त आहे, पण त्याचं कॅल्क्युलेशन जर केलं ते दवाखान्यामध्ये जास्त पैसे जातात.
मिल्क चार्जर.
हा एक याचा सगळ्यात मोठा अनुभव आला.
हम्म.
अशी जर सुधारणा झाली तर शेतकरी परेशान होणार नाही.
हम्म. नक्कीच तुम्ही जनावरांच्या आरोग्यावरती काम करा, जेणेकरून कुठलीही समस्या तुम्हाला जाणवणार नाही.
हो, हां हां.
ओके, आपण म्हणतो मिल्क चार्जर एक ॲनिमल हेल्थ चार्जर आहे, त्याच प्रकारे काम करा.
पहिले सुरुवातीला आमच्या गावामध्ये काहीच नव्हतं, पण लोकांना एक विश्वास तयार केला, एक मोठा गोठा तयार केला आणि अनुभव मला 1.5 वर्षाचा झाला. पण हे 1-1.5 महिन्यापासून चालू केलं तर डॉक्टरचं व्हिजिटच नाही यावेळेस.
ओके.
आणि शेतकऱ्यांना एकच रिक्वेस्ट आहे, हेच हे जर वापरलं तर शेतकरी सुखी राहील.
ठीक आहे, धन्यवाद.